नमस्कार शेतकरी बांधवांनो, दोन ते तीन दिवसाखाली मी एक हळद पिकावरचा आपल्याकडे व्हिडिओ पाठव टाकला होता यूट्यूबला. त्यामध्ये माझ्या चुकून तोंडून बारा ते पंधरा हा फुटव्यांचा शब्द निघाला आहे, त्याबद्दल मी तुमची जाहीररित्या माफी मागतो. प्रश्न हा आहे की माझं कोणतं कृषी केंद्र नाही ना काहीही नाही, ना मला कोणाचं कमिशन आहे ना ना काहीच नाही, किंवा मी एखाद्या गैऱ्याच्या रुपयामध्ये बाटेल असा प्रश्न पण नाही. प्रश्न हाच आहे की मित्रांनो, शेतकऱ्याची पिळवणूक मजूरदार वर्गापासून जे व्यापारी, दुकानदार, पावलोपावली शेतकऱ्याची पिळवणूक होते. तर त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, निस्वार्थी भावनेनं माझं एकच म्हणणं होतं की संपूर्ण शेतकऱ्याला हळदीचं उत्पादन व्हावं आणि त्यांचा प्रत्येकाचा फायदा व्हावा. तर यामध्ये काही शेतकऱ्यांनी असा बोध घेतला की याचं एखादं कृषी विक्री दुकान असेल, हे त्या दुकानदाराची जाहिरात करायला, असं काही घेणं नाही. वेळेचं नियोजन आणि वेळच्या वेळी पिकाला तुम्ही खते बिबियाणे जर दिले, खते औषधे जर दिले तर तुम्हाला पण अशा प्रकारे उत्पादन होतं आहे. पण आता तुम्ही म्हणले बारा पंधरा मी मान मान्य करून चुकून शब्द केला, पण तुम्हाला नऊ दहा अकरा यापर्यंत तुम्हाला फोटो दाखवतो. आज स्वतः मी यूट्यूब या प्लॉटवर आहे हळदीच्या याच्यावर, आणि हा पण व्हिडिओ यूट्यूबला टाकतो मी, तुम्ही बघा. आजच्या कंडिशनला इमानदारीने सांगतो, फक्त पासष्ट ते सत्तर दिवसाची हळद आहे. सध्याच्या कंडिशनला आपल्या हळदीला आहेत पाच पाच सहा सहा फुटवे. माझ्याकडं आणखी एक महिना वेळ आहे. एक महिन्यामध्ये मी चार फुटव्यांची आणखी उगवण शक्ती करतो म्हणजे करतो. बघा, बघू शकता तुम्ही झाड कितकाला प्लॉट आहे, त्या झाडाची रुंदी बघा, झाडावर कलर बघा कसा आहे, हिरवागार कुठं पिवळा आहे का काय बघा. दाखवतो तुम्हाला बघा फुटवे. आता मी फुटव्यांची संख्या पण दाखवतो. हे बघा, हे एक, हे दोन, हे तीन, त्याच्यानंतर हे चार, हे पाच. पाच फुटवे आहेत का मित्रांनो झाडाला? हे बघा, हे एक, हे दोन, हे इथं नवीन निघाला तीन, हे चार, हे पाच. त्याच्यानंतर हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, हे हळ या फुटव्यांची जाडी पण बघा, निकृष्ट दर्जाचे, आपल्या चांगल्या दर्जाचे, सॉरी निकृष्ट नाही, चांगल्या दर्जाचे, उच्च दर्जाचे आहेत. हे बघा, हे बघा, हे त्यानंतर हे बघा, पाहू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, इथून दोन काढलेत, इथून तीन काढलेत, इथं तुम्हाला दुसरे दोन फुटवे दाखवतो. याच जागेवरती दुसरे दोन फुटवे दाखवतो, हे दाखवतो फुटवे. त्याच्यानंतर या झाडापासून तुम्हाला सांगतो नऊ नऊ दहा दहा फुटवे तुम्हाला दाखवतो, दाखवतो म्हणजे दाखवतो. शेतकरी मित्रांनो, मी कृषी अधिकारी, आपलं कृषी सहाय्यक या पोस्टला लागून गेलेला माणूस आहे. त्या पोस्टमध्ये माझं सिलेक्शन झालं, पण मी सोडून दिलेलं आहे. मी नोकरीसाठी बी एस सी ॲग्री केलेली नाही, मला शेतीसाठी पाहिजे. शेतीमध्ये जर तुम्ही ग-, इमानदारीने जर कष्ट केले तर काळीमाय तुम्हाला कधीच बेमान होणार नाही. बघा, कुठं पण दाखवतो तुम्हाला मी. आणि मला चुकीचं मी कशाला तुम्ही तुमची विनाकारण बदनामीसाठी मी टाकू व्हिडिओ. त्या ग्रुपमध्ये माझा व्हिडिओ टाकण्याचा एवढा एकच उद्देश होता की स्पेशली हळदीसाठी तो ग्रुप तयार केलेला आहे, बरोबर का? आता ते हळदचे सगळे शेतकरी आहेत, मग मी म्हणलं बाबा ह्या शेतकऱ्याला पण होऊ द्या. आता मी पहिली बार व्हिडिओ टाकला आणि ह्याच्यातले सगळे खूप शेतकरी आवाक झाले बाबा इतका फुटवे निघत आहेत, ते मी मान्य करतो, माझी चूक आहे. मी बारा पंधरा तुम्हाला फुटवे म्हण म्हणलो, याच्यामध्ये माझी पण मला चूक सहन क मान्य करावी लागेल बघा. पण तरी तुम्ही बघू शकता फुटवे किती आहेत काय नाही. हे बघा, हे एकच झाड आहे बरं का, हे एवढं एक झाड आहे, हे एवढं एक झाड आहे, बघू शकता. हे एक, हे तर फुटव्याची संख्या मोजत नाही बघा, हे नवीन फुटवा निघाला आहे. परत त्याच्यासाठी माझ्याकडे एक महिनाभर वेळ आहे बरं का. एक महिन्यामध्ये तुम्हाला दाखवतो बघा, नऊ नऊ दहा दहा फुटवे दाखवतो मी. आणि माझा मोबाईल नंबर आहे बघा, त्या जे मी तुमच्या ग्रुपला टाकतोय ना किंवा यूट्यूबला टाकतोय, तर माझा मोबाईल नंबर राहते. माझी चुकी जर असेल शहानिशा करा तुम्ही, येण्या जाण्या तुम्हाला खर्च लांब पडत असेल मी खर्च देईल तुम्हाला, पण तुम्ही जागेवर येऊन प्लॉट बघा कसा आहे काय नाही, बरोबर आहे का? जवळा बाजारचा, जवळा बाजारपासून बाराशे हे माझं गाव आहे.